मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित, शिष्टमंडळाच्या भेटीनंतर निर्णय. मनोज जरांगेंनी दिला महिनाभराचा वेळ. विधानसभा लढण्यासाठी फडणवीसांच्या नेतृत्वात सज्ज, भाजपा आमदार प्रवीण दरेकरांची माहिती. सुनेत्रा पवारांचा राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानासमोरील आंदोलन स्थगित, मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर कामगारांचा निर्णय. विधानसभेसाठी मनसेची स्वबळावर लढण्याची तयारी, मी कोणाकडे जागा मागणार नाही, राज यांची भूमिका. नागपुरात स्फोटके तयार करणाऱ्या कंपनी स्फोट, पाच जणांचा मृत्यू, पाच जण गंभीर. नीटच्या विद्यार्थ्यांना दिलासा, एकूण एक हजार पाचशे त्रेसष्ट पुन्हा परीक्षा देण्याची संधी, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. आवक वाढल्यानं कांद्याचे भाव घसरले, भाव घसरल्यानं शेतकरी चिंताग्रस्त. नाशिकात मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं नागरिक त्रस्त.